नमस्कार सर्वांना. माझे नाव Missus Kamal Neel D'Costa, M A B Ed English. Me as a teacher आहे. सासवडमध्ये माझा प्रवास हा दोन हजार नऊपासून आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आज आपण श्री आम आमदार संजयजी जगताप यांना मतदानासाठी मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. खरोखरच माझ्या माहितीनुसार आज मी दोन हजार नऊपासून सासवडमध्ये आहे. त्या वेळेपासून तर आत्तापर्यंत जो अनुभव मला आलेला आहे, सरांचा प्रेमळ स्वभाव, तसेच त्यांच्या जोडीला मिस्टर सागर सर जगताप, मिस्टर रा संदीप सर राऊत जगताप यांच्या मदतीने ग्रामस्थांचे काही प्रॉब्लेम असेल, पॅरेंटचे काही प्रॉब्लेम असेल, स्कूलच्या मुलांसाठी काही मदत हवी असेल, तातडीने त्यांनी आत्तापर्यंत सर्वांना मदत केलेली आहे. आणि कोणत्याही प्रकारचं प्रत्येक व्यक्तीचं, ग्रामस्थांचं जे मत आहे ते त्यांनी समजून त्यांच्या गरजा वेळीच पूर्ण केलेल्या आहेत. असा माझा अनुभव ह्या सासवडमध्ये आहे. तरीही मी आता आपल्या सर्वांना विनंती करू शकते की आपण सर्वांनी माननीय आमदार श्री संजयजी जगताप यांना आपल्या मताने निवडून द्यावे. Thank you.